हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? महाराष्ट्रीयन फूड या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे कसे करायचे ते. पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत घारगे आपण आज तयार करणार आहोत. त्यासाठी मी एकदम लाल भडक पाव किलो भोपळा घेतला आहे. त्याचबरोबर 1 वाटी गूळ आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता भोपळ्याचं साल काढून आपण भोपळा खिसून घेतला आहे आणि एकच वाटी आपल्याला जेवढा गूळ लागणार आहे तेवढा आपण खिसून घेतला आहे. आता एका भांड्यात आपल्याला एकच चमचा तूप घालून हा भोपळा आणि गूळ एकत्र आपल्याला वाफ देऊन घ्यायचा आहे. भोपळ्याचा कलर तुम्ही पाहू शकता, एकदम लाल भडक असा आपण भोपळा घेतलेला आहे. भोपळा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे, असा पिवळा आणि थोडा कच्चा असलेला भोपळा आपण घ्यायचा नाही आहे, नाहीतर त्याची चव मग व्यवस्थित लागत नाही. आता आपल्याला गूळ मिक्स करून हे मिश्रण आपल्याला 15 ते 20 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. बघा आपल्या भोपळ्याचा कलर किती सुंदर दिसतोय ते. हे घारगे खायला एकदम चविष्ट लागतात, त्यामुळे सगळ्यांनी ही रेसिपी करून बघा. आता आपण ह्याच्यात गूळ घालून घेतोय. हे गूळ आणि भोपळा तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं मऊ आपण शिजवून घेतोय. हे व्यवस्थित शिजल्यानंतर 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला गार करून घ्यायचं आहे हे मटेरियल. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता कलर किती सुंदर दिसतोय ते. आता आपल्याला कणिक भिजवायची तयारी करायची. त्यासाठी तुम्ही बाउलचं माप बघू शकता, एवढा एक मोठा बाउल आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे जे मी माप सांगते ते एकदम परफेक्ट आहे, याच्यात आपल्याला नंतर गव्हाचं पीठ अजिबात घालायला लागत नाही. 2 चमचे आपल्याला डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे, तसंच 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. ही पिठं घातल्यामुळं एकदम खुसखुशीत अशी छान चव येते. कदाचित नुसत्या गव्हाच्या पिठाने त्याची चव एवढी व्यवस्थित लागत नाही, म्हणून आपण त्याच्यात थोडंसं डाळीचं पीठ घालून घेतलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा खसखस घालून घ्यायचे आणि चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. कुठलाही गोड पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ घातल्यावरच त्याला चव चांगली येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तो शिजवून घेतलेला भोपळा आपण 10 ते 15 मिनटं गार करून घेतला आहे, कारण ते मिश्रण जर आपण गरम कणकेत वापरलं तर एखाद्या वेळेस ते पातळ व्हायची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावरच ते कणकेत घालून मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या भोपळ्याचा कलर किती सुंदर आला आहे ते. आता आपण हे कणकेत व्यवस्थित भिजवून घेतलं आहे. तुम्ही माप बघू शकता, जेवढी मी कणिक घातली तेवढ्यात परफेक्ट आपलं हा भिजवून झालेला आहे. आता अगदी थोडंसं पीठ लावून आपल्याला याची एक मोठी पोळी तयार करून घ्यायची आणि लाटताना खूप पातळ लाटायची नाही आहे, अशी जाडसरच ही पोळी आपल्याला ठेवायची, कारण खूप जर पातळ केलं तर गुळामुळं एखाद्या वेळेस त्या पुऱ्या कडक व्हायची शक्यता असते. म्हणून ही मोठी पोळी लाटताना थोडी जाडसरच लाटून घ्यायची. तुम्ही कलर पाहू शकता, जसा तुम्ही भोपळ्याचा आणि गुळाचा कलर घ्याल त्याप्रमाणे आपल्या घाऱ्यांना कलर येतो. त्यामुळे दोन्ही आपल्याला व्यवस्थित लाल भडक बघून घ्यायचं आहे. आणि भोपळा बहुतेक आपण बरेच लोक कुकरमध्ये शिजवून घेतात. कुकरमध्ये शिजवल्यावर काय होतं, त्याचं पाणी जास्त होतं आणि बऱ्याच वेळा त्याच्यात कणिक जास्त बसल्यामुळं घाऱ्या आपल्या पानचट व्हायची शक्यता असते. म्हणून भोपळा आपण शक्यतो खिसूनच शिजवावा. तुम्ही पाहू शकता आपली जाड अशी एक पोळी लाटून तयार झालेली आहे. आता तुम्हाला जो आकार पाहिजे पुरीचा त्याच्याप्रमाणे एखादं टोपण घेऊन आपण एकसारख्या या पुऱ्या तयार करून घेतोय. आता या पुऱ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आता एक एक पुरी आपण तळून घेणार आहोत. तळताना पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मंद आचेवर या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता तेल तापल्यानंतर मी पहिली पुरी सोडलेली आहे तेलात. आता तुम्ही कलर पण पाहू शकता आणि आपली पुरी कशी टम्म फुगली आहे तेही पाहू शकता. कलर बघा किती सुंदर दिसतोय तो. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्यात. सगळ्यांनी तुम्ही या प्रकाराने घाऱ्या करून बघा, चवीला एकदम उत्कृष्ट लागतात आणि तूप घातल्यामुळे त्याला एक वेगळाच फ्लेवर येतो. Thank you.